अभिनव बँकेचे अध्यक्ष, सुप्रसिद्ध उद्योगपती आणि माजी आमदार रमेश रतन पाटील यांचा एकाहत्तरावा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. डोंबिवली पूर्व एम I D C येथील हॉटेल शिवम सभागृहामध्ये सायंकाळी सात वाजता वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वाढदिवसाच्या कार्यक्रमात रमेश पाटील यांच्या कुटुंबासह सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, अभिनव बँकेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि डोंबिवली रोटरी इंडस्ट्रियल क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. रमेश रतन पाटील यांचे बंधू आमदार राजू पाटील, बहीण रत्नप्रभा म्हात्रे, जास्वंदी पाटील, निर्मला पाटील हे प्रामुख्याने उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत रमेश पाटील यांनी एकाहत्तराव्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला आणि सर्व उपस्थितांनी रमेश पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. पाटील यांचा जनसंपर्क मोठा असल्यामुळं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आणि मित्रमंडळींनी वाढदिवसाचा शुभेच्छा देण्यासाठी रांगा लावल्या होत्या. यावेळी सर्व पाहुण्यांकरिता स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.